जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. गेली नऊ वर्ष सगळेच प्रतीक्षेत होते. ते पाच वर्षाची मुदत संपून तीन वर्ष झाली, जिल्हा परिषद निवडणुका कधी लागत आहेत आणि शेवटी सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानं या जिल्हा परिषदेच्या आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी होत आहेत. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. मी या ठिकाणी चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे अर्ज भरलेला आहे. वाळवा तालुक्यामध्ये इस्लामपूर आणि शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये आमची महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्यामुळं या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणानं महाविकास आघाडी व्हायला काय अडचण नाही. जिल्हा परिषदेला मी असेन आणि खाली आमच्या समविचारी पक्षांचे दोन उमेदवार पंचायत समितीसाठी असतील. आम्ही काही तीन चार जागांची मागणी केली होती, चर्चा चालू आहेत. त्यामध्ये चिकुर्डे पंचायत समिती असेल, ऐतवडे बुद्रुक पंचायत समिती असेल आणि बागणीमधला एक मतदारसंघ असेल, अशा त्या ठिकाणी आमच्या मागण्या होत्या. बऱ्यापैकी सकारात्मक चर्चा चालू आहे, परंतु जे निर्णय होतील ते महाविकास आघाडी म्हणून करायचा आम्ही ठरवलेलं आहे. जी शक्ती समोर आहे महायुतीची, त्यांना थोपवणे थांबवणे हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी जे जे करावं लागेल त्या पद्धतीनं आम्ही या इलेक्शनला सामोरं जाऊ. जनता निश्चितपणानं आमच्याबरोबर आहे. माझा व्यक्तिशः विषय घेतला तर मला प्रशासनातला अनुभव आहे. मी दोन हजार सात ते बाराच्या टर्मला जिल्हा परिषदेमध्ये होतो. मी सरपंच म्हणून पाच वर्षाची कारकीर्द माझी चिकुर्ड्यामध्ये आहे आणि निश्चितपणानं एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही जरी माहिती घेतली तरी मी काम करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. माझा कारभार पारदर्शी आहे. मा मी ठेकेदार नाही, मी कॉन्ट्रॅक्टर नाही, माझे कुठले इतर व्यवसाय नाही आहेत. मला एक समाजसेवा, आमच्या कुटुंबाला एक समाजसेवेचा वारसा आहे, तो पुढं न्यायचं आणि जेवढं शक्य असेल ते समाजकारण करायचं, राजकारणापेक्षा समाजकारण करायचं, हे उद्दिष्ट डोळ्यापुढं ठेवून आम्ही या प्रक्रियेमध्ये उतरलेलो आहे. चिकुर्डे मतदारसंघातील जनता अत्यंत सुज्ञ आहे. म्हणजे एका बाजूला प्रचंड धनशक्ती आहे, धनशक्तीच्या जोरावर बाजारातली भाजी विकत घेऊ तशी मतदार विकत घेऊ अशी प्रवृत्ती एका बाजूला आहे आणि दुसरे आम्ही कामाच्या जीवावर, लोकांच्या विश्वासावर आम्ही या ठिकाणी सामोरं जातो आहे. मला खात्री आहे या मतदारसंघातल्या युवा पिढीला चुकीच्या वळणावर नेऊ नये. एकदा पिढी ती बिघडली तर ते आपल्या पिढ्यानपिढ्याचं नुकसान आहे. ते करण्यापेक्षा चांगल्या विचारानं या युवकांना दिशा द्यावी, त्यांची दशा करू नये, अशा या एका भावनेनं आम्ही या ठिकाणी उतरलो आहे. परंतु वेगळी प्रवृत्ती त्या ठिकाणी समोर आहे आणि हे युवा वर्ग, महिला आणि सुज्ञ जनता या मतदारसंघातली निश्चितपणानं या ठिकाणी तो विचार करून निवडणुकीला सामोरं जाईल. आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना माझ्यासह पंचायत समिती चिकुर्डे आणि पंचायत समिती कुरडोप या तिन्ही सीटा प्रचंड बहुमतानं महाविकास आघाडीच्या या ठिकाणी निवडून येतील, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. ते कितीही पुढनं मातब्बर काही वल्गना जरी असल्या तरी आम्ही घडवणारा का बिघडवणारा या धर्तीवर हे Election निश्चितपणानं होणार आहे. आणि मला खात्री आहे चिकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघ नाही, तालुक्यातल्या आमच्या मतदारसंघातल्या सगळ्या या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये निश्चितपणानं लोक महाविकास आघाडीला स्वीकारतील. सांगली जिल्ह्यातले निकाल तुम्ही बघितले असतील, नगरपालिकांचे असतील किंवा महापालिकांचे असतील, सांगली कोल्हापूरमधले हे वेगळे आहेत. महाविकास आघाडीच्या बाजूनं लोकांनी कौल दिलेला आहे. प्रचंड चुकीच्या प्रथा पाडायचा प्रयत्न या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून होतोय. पैसे सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता हे एक वेगळं समीकरण ह्या Maharashtra आला या ठिकाणी दुर्दैवानं लावायचा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे आणि हे लोकशाहीसाठी घातक आहे, भविष्यातल्या लोकशाहीसाठी. त्याला उत्तर लोकांनीच या ठिकाणी दिलं पाहिजे आणि जनता या निवडणुकाच्या माध्यमातून देतील. सांगली जिल्ह्यातलंही वातावरण महाविकास आघाडीसाठी निश्चितपणानं चांगलं आहे आणि जिल्हा परिषदेवर निश्चितपणानं महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल, वाळवा पंचायत समितीवर फडकेल आणि आमच्या मतदारसंघावरही फडकेल. धन्यवाद. प्रत्येकाला अधिकार आहे मागण्याचा किंवा अर्ज भरण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. ज्या ज्या कुणी अर्ज नाराज होऊन भरले असतील तर त्यांना त्यांची समजूत काढायचा निश्चितपणानं प्रयत्न केला जाईल आणि आम्हाला खात्री आहे की ते कुठल्याही बाकीच्या प्रकाराला न बळी पडता आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतील आणि बंडखोरी बंडखोरी म्हणण्यापेक्षा अर्ज काही जर गेले असतील काय आमच्या संबंधातले तर निश्चितपणानं ते मागं घेतले जातील किंवा ते घेतील. अडचण होती त्याच्या पन्नास टक्केपेक्षाही खाली आता ती संख्या कट करून आणलेली आहे. अनेक त्या ठिकाणी अटी घातलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणी यातून वगळल्या गेलेल्या आहेत. ही संख्या जवळपास पन्नास टक्क्याच्या वर आहे आणि भविष्यामध्ये ह्या Election झाल्या की कदाचित ही योजना बंद करायचा, म्हणजे ह्या Election पुरतं फक्त हे आमिष ठेवायचा कदाचित त्यांचा हेतू आहे महायुतीचा. त्यामुळे हे Election झालं की योजना बंद होणार आहे हे लाडक्या बहिणींनाही कळून चुकलेलं आहे. एकीकडे दीड हजार रुपये द्यायचे आणि दुसरीकडे कदाचित तीन ते चार हजार रुपये महिन्याला काढून घ्यायचे महागाईच्या स्वरूपात, असा प्रकार या ठिकाणी चालू. सोने चांदीचे दर बघता आता लग्नाचा सीझन आहे, सोनं दीड लाख क्रॉस केलेलं आहे, चांदी तीन लाख झालेले आहे.
तुम्ही सत्तर वर्ष हे काढण्यापेक्षा दोन हजार चौदा ते या पंचवीसपर्यंत ही महागाई जर काढली तर मुलांची लग्न होतील का नाही, मुलींची लग्न होतील का नाही, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेपुढं आहे. पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव हे तर आहेच. हे रोजच्या जीवनात रोजच्या लागणाऱ्या वस्तू या ठिकाणी प्रचंड महागलेल्या आहेत आणि लोकांना रोज त्याच्याशी तोंड द्यावं लागतं. त्यामुळे याचा कुठलाही परिणाम ह्या योजनेचा होणार नाही, कारण लाडक्या बहिणींनाही माहीत आहे हे बंद करायच्या गुंडाळ्याच्या याच्यात आहेत, त्यामुळं त्याचा परिणाम होणार नाही. आणि त्यावेळी जर महाविकास आघाडी आली असती शासनामध्ये, निश्चितपणानं याच्यापेक्षा आणखी जास्त फायदे लाडक्या बहिणींना मिळाले असते, परंतु त्याचा कुठलाही इम्पॅक्ट होईल असं मला वाटत नाही.